नमस्कार मंडळी, असे पौष्टिक सूप करण्यासाठी नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. खूप सुंदर सूप होते हे ज्वारीचे सूप, कोण म्हणणार पण नाही, इतके सुंदर झालेले आहे आणि लहान मुलांसहित मोठ्यांनासुद्धा आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल. हे मटकी मोड आलेले आहेत, ते शिजवलेले आहेत कुकरला एक शिट्टी दिले, मस्त शिजलेले आहेत. त्याच्या पाण्यासहित आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. त्याच्यासाठी दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतले, त्याच्यानंतर गाजर एक छोटी वाटी चिरून घेतले, भोपळा छोटी वाटी चिरून घेतला आहे, स्वीटकॉर्न एक छोटी वाटी, कोथिंबीर एक छोटी वाटी, कढीपत्ता पाच सहा बारीक चिरलेले आहेत, मिरच्या दोन बारीक चिरल्या आहेत, लसूण पाच सात बा बारीक चिरलेले आहेत, कांदा बारीक चिरलेला आहे, बीन्स घेतलेले आहेत एक छोटी वाटी, ढबू छोटी वाटी घेतलेले, जिरे एक छोटा चमचा घात घेतलेला आहे, मिरेपूड अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्या, आणि तूप थोडंसं आपल्याला लागणार आहे. तर कसे करायचे ज्वारीचे सूप ते पाहू. ज्वारीच्या पिठात एक चमचाभर पाणी घालायचं, पातळ करायचं. हे जर घट्ट जास्त वाटलं तर आणि एक चमचा वाढवायचा, चांगलं पातळ करून घ्यायचं. थोडंसं आणखी पाणी घालते मी, तीन चमचे पाणी घातलेलं आहे. पातळ करून गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत सर्व. असं छान करून घेतले, गुठळ्या सर्व मोडून घेतलेल्या आहेत. अशा गुठळ्या सर्व मोडलेल्या आहेत, एखादी राहिली तरी सर्व मोडून घ्यायचं असं. एका कढईमध्ये मी एक चमचा तूप घालते, की जिरे घालायचे, लसूण घालायचं आहे, चांगला भाजून घ्यायचा. लसूण भाजत आलेला आहे, त्यात आता हे मोड आलेले जे मी मूग घातले होते भिजत, ते शिजत आलेलं आहे. तर आता आपण त्यात जेवढं पाहिजे सूप तेवढं आपण पाणी घालायचं आहे. मी एक बाऊल असा पाणी घातलेला आहे, गरम पाणी घालायचं आहे, चांगलं उकळू द्यायचं आहे. आणखी एक बाऊल मी गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे सर्व भाज्या त्यात छान शिजतील म्हणून, आणि घट्ट होत नाही आपलं सूप. चांगली उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये कांदा घेतलेला आपण घालायचा आहे, बीन्स घालायचे आहेत, ढबू मिरची, शिमला मिरची ती घालायची आहे, गाजर घालायचं आहे, भोपळा आपण घेतलेला तो घालायचा आहे, स्वीटकॉर्न घालायचे आहेत.
त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे जो आपण चिरून घेतला होता. मिरच्या घालायच्या आहेत. कोरिएंडर पावडर म्हणजेच मिरे पावडर घालायचे आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. याला उकळी येऊ द्यायचे आहे. उकळी यायला लागले तर मी आणखी एक बाऊल पाणी घालते, म्हणजे तीन बाऊल पाणी झालं आपलं ह्या बाऊलनं. तर ह्या सर्व भाज्या आणि आपलं अजून जोंधळ्याचं पीठ आपण तयार केलेलं हे घालायचं आहे. पूर्ण असं छान करून घेतलेलं आहे. गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत सर्व. काय राहिलं असलं तर असं करून घ्यायचं चमच्यानं, म्हणजे जातात गुठळ्या. हे तुम्ही मिक्सरला सुद्धा करू शकताय, मी चमच्यानं केलेलं आहे. आता उकळी यायला लागलेली आहे. तर आता हे आपण तयार केलेलं जोंधळ्याचं पीठ यात मिक्स करायचं आहे. दोन चमचे जे घेतलं होतं ते सर्व यात मिक्स करायचं. चांगलं उकळून उकळी यायला लागली की हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे छान आपलं सूप तयार होते. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. मी थोडं मीठ कमी घातलं होतं त्यामुळे आता मी मीठ घातलेलं आहे. तर आता आपलं शिजत आलेलं आहे, छान उकळी आलेले आहे आणि मस्त भाज्या पण शिजलेल्या आहेत. एक वीस मिनटं तरी शिजत आहे. खूप सुंदर झाले. आता त्यात कोथिंबीर घालायची आपण. हे आपल्याला ऑप्शनल आहे, कोथिंबीर आवडत असेल तर घालायची, नसेल आवडत तर नाही घालायची. तर मला आवडते म्हणून मी घातलेले. खूप छान वाटते सूप, पावसाळ्यात गरम गरम खायला खूप सुंदर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ पहा. अशाप्रमाणे सूप खूप आवडेल. सर्व भाज्या घालून आवडीच्या भाज्या आपण घालू शकतो. यात हिरवे वाटाणे सुद्धा घालू शकतो, पण आज माझ्याकडे अवेलेबल नाहीत त्यामुळे मी घातलेले नाही. बाकीच्या सर्व भाज्या घातलेल्या आहेत जेवढ्या आहेत तेवढ्या. तुम्ही तसंसुद्धा करू शकता. असं सूप पावसाळ्यात प्यायला खूप छान लागते. नक्की ह्या पावसाळ्यात करून बघा. मी गॅस बंद करते, शिजलेलं आहे सर्व हे, आणि सर्व करायला घेते. आपलं सूप खूप छान झालेलं आहे.
अशा प्रकारे सूप करून बघा, नक्की मुलांना मोठ्यांनासुद्धा आवडेल. पौष्टिक सूप आहे हे, शरीराला पण खूप छान त्याचे रिझल्ट येतात, त्यामुळं नक्की हे पौष्टिक सूप करून बघा. सर्व भाज्या छान शिजलेल्या आहेत आणि पीठसुद्धा मिक्स छान झालेलं आहे, त्यामुळे सूप एक नंबर पौष्टिक झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर नक्की असे सूप करून पहा.